आज सकाळी जे काही प्रजासत्ताक दिनाच्या दरम्यान झालं होतं त्यानंतर आपल्यावर अॅट्रोसिटी दाखल करावी अशा पद्धतीचा एक पूर आश मागणी होती तर खरं म्हणजे मला आज खूप वाईट वाटलं त्या विषयावर बोलणार नव्हतो पण मला सांगा तुम्ही तुम्हीच दरवर्षी मला दाखवतात म्हणजे बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्या जयंतीमध्ये मी जेवढा पुढाकार घेतो तेवढं मी म्हणजे मला कोणाला कमी दाखवायचं नाही पण महाराष्ट्रामध्ये मी सांगेन नेते येतात हार घालतात चाले जातात करतात हे कामच आमचं आहे पण मी सर्वसामान्य कार्यकर्त्यांसारखा मिरवणुकीमध्ये शर्टपर्था करा तुम्ही माझ्याबद्दल सगळ्यातून विचारा म्हणजे मी असं म्हणत नाही विचारा म्हणजे सगळ्या जयंतीसाठी आग्रह असतो तालुक्यामध्ये सगळ्या गावात जयंती घाली असते एवढं अग्रमी असतो तिथे सगळी वाज या गीतीची व्यवस्था सुद्धा मी करत असतो आणि प्रत्येक मिरवणुकीमध्ये ट्रॅक्टर सुरुवात असेपर्यंत त्याच्यावर बसून लेझिम खतरा तुम्हीच मला दाखवतात चाळीस वर्षामध्ये एकही वर्ष असं झालं नसेल की अंगामध्ये मी निळा शर्ट घालून बाबासाहेबांची जयंती साजरी केली नाही एकही वर्ष असं नसेल पाहिजे तुम्ही सगळे तुमच्याकडे तुम्ही दाखवले सगळ्या छान तुम्ही दाखवतात आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे विचार असतील समरसता असतील ते थी। जोपर्यंत मी काम करतो माझ्या सगळं तुम्ही विचारा प्रत्येक लग्न कार्यात मरणात असा एकही विषय नसतो मी त्या ठिकाणी जात नाही वाड्यात जाऊन जेवणारा मंत्री असताना आतापर्यंत आजपर्यंतसुद्धा मी कार्यकर्ता आहे मी मातंग समाजाचं वाडा वाडासमोर आहे तिथे जाऊन मी त्या ठिकाणी जेवण करत असेल लग्नात जात असेल अण्णा भाऊ साठांची जयंती माझा किती त्या ठिकाणी पुढाकार असतो वाल्मिकी समाजाचा आमचा वाड आहे त्या ठिकाणीसुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमाला जाऊन त्यांच्या घरामध्ये बसून मी स खऱ्या अर्थाने सामाजिक समरसता जोपणारा कार्यकर्ता आहे मी संघाच्या मुशीत वाढलेलो आहे ते मला माहीत आहे काय काय नाही आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्यात मोठा पुढाकार घेणारा माणूस मी आमच्या गावामध्ये जामनेरमध्ये एवढं मोठं शहर आहे एकही पुतळा नव्हता गेल्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचा पुतळा जिल्ह्यात दोन तीन जिल्ह्यात नसेल एवढा मोठा भव्य दिव पुतळा मी त्या ठिकाणी उभा केला त्याचं स्मारक त्या ठिकाणी उभं केलं सगळे लोक किती आनंदित आहेत मिरवणुकीमध्ये अशी एकही मिरवणूक नसते की त्या मिरवणुकीमध्ये मी नसेल कधीच नसते तुम्ही विचारा पण आता अनावधानाने एखादं नाव घ्यायचं राहून गेलं आणि म्हणून मला वाटतं त्याच्याबद्दल एवढं कशासाठी कशासाठी हा काही फार मी जाणीवपूर्वक काहीतरी अर्वाच्य बोललो उलटं सुलटं बोललो पण नाव राहिलं म्हणून तुम्ही एवढं त्याचं करावं मला काही समजलं नाही हा विषय तर कसा आला विषय कशामुळे आला असं नाही आहे आताच प्रजासत्ताक दिन होता ठीक आहे मी म्हटलं भारत माता की जे आहे वंदे माता छत्रपती शिवाजी महाराज की जे आहे ते बाबा मी म्हणून असल्यात बाबासाहेबांचं समजा अना नॉलेज माझं नाव राहून गेलं राहून गेलं त्याबद्दल मी तात्काळ दिलगिरी व्यक्त केली म्हटलं नाही त्या भगिनींच्या भावना दुखावले असतील मी दिलगिरी व्यक्त करतो पण मी खरंच सामाजिक समरसता झोपडाचा माणूस आहे बाबासाहेबांचा अनुयायीसुद्धा म्हणजे एकार्थी मी आहे त्यांचे विचार जोपासणारा आहे मला वाटतं यावर विषय थांबायला पाहिजे होता पण अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करा असं आपल्याला नाही म्हणत उलट त्यामुळे तुम्ही समाजामध्ये असं काही शब्द पसरू नका माझं असं म्हणणं आहे मी तुम्ही कोणालाही विचारा जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळला मी किती कोटी रुपये दिले विचारा कोणी देत नव्हतं हो आतापर्यंत मी किती कोटी रुपये दिले स्मारकासाठी बाबासाहेबांच्या हे आपण तपास करून घ्या जिल्ह्यात विचारा माझ्या ज्या गोष्टीचा सुद्धा आमच्या मनामध्ये येऊ शकत नाही मला याचं वाईट वाटतंय त्या गोष्टीचं वाईट वाटतंय की माझ्या एवढा सगळ्या या गोष्टी जोपासणारा माणूस मी म्हणजे पुरसंघ कोणाला कमी लेखत नाही पण महाराष्ट्रामध्ये नसेल असं असताना माझ्यावर अशा पद्धतीने बोलावं त्याचं वाईट वाटतं ठीक आहे आता मला माहित नाही त्या आमच्या भगिनी कोण आहेत काय आहेत पण मी दिलगिरी व्यक्त केली की बाबा अनावधान झालं असेल माझ्या मनामध्ये तसा हेतू नाही आणि तुम्ही जळगाव जिल्ह्यात विचारा या सगळ्या गोष्टींबद्दल माझ्या काय भावना असतात सगळे उत्सव मी कशामध्ये साजरे करतो सगळे मी तुम्ही विचारा बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी सगळं गाव जेवण देणारा माणूस मी आहे आणि त्यांच्याबरोबर बसून मी जेवतो स्वतः वाड्यामध्ये जेवण देऊन हे पण विचारा लोकांना आम्ही नाही म्हणत असेल तर कोणी म्हणजे कोणा सत्यनं काही लगेच तुम्ही सगळ्यात दाखवत आहेत आहे मग एवढं सुद्धा अशा पद्धतीने माझ्याबद्दल काहीतरी लोकांची मनं कलुषित करायची असं बोललं जावं मला याच्या खूप वेदना होत आहेत खूप वेदना होत आहेत मला या गोष्टीच्या ठिकठिकाणी आता आंदोलनाचे देखील हाक दिली जाते वेगवेगळ्या राजकीय त्यांनी ते करावं त्यांना कोणाला काय करायचं राजकारण करायचं असेल तर मला काही माहीत नाही पण तुम्हीच माझ्या चाळीस वर्षापासून बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमधल्या भारतरत्न आहेत आमच्यासाठी ते आदरणीय आहेत पूजनीय आहेत पण तुम्हीच दाखवा ना चाळीस वर्ष झालं माझं एक वर्ष चुकलं का की अंगामध्ये या अशा निळ्या कलरचं शर्ट मी घातलं नाही मी काही नुसतं असं हार घातल्यानं चाललं गेलो असं नाही आहे शेवटपर्यंत एवढ्या उन्हामध्ये सेहेचाळीस पंचेचाळीस टेम्परेचरमध्ये मी मिरणुकीत फिरणारा माणूस आहे माझ्या कार्यकर्त्यांना मी आवडून सांगतो की एकाही घरी राहायचं नाही सगळ्यांनी त्या ठिकाणी हजर राहावं मग अण्णासाहेब साठे असतील हा मीच ज्यांच्या साजऱ्या करतो म्हणजे सगळ्यात मोठा पुढाकार माझा असतो सगळ्या मोठी मदत माझीच असते सगळी त्यांना विचारा तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे नाशिकला तुम्ही बघा आता आमच्याकडे ॲडव्होकेट बडवले श्याम बडवले <coughs> कार्यकर्ता चांगला आहे आम्ही त्याला इतकी कॉम्पिटिशन होती ती कटा कुणाला करायचं सांगितलं आम्ही मी मुख्यमंत्री मोद्यांची परवानगी घेतली अध्यक्षांची आमच्या परवानगी घेतली रवींद्र चव्हाणांची आम्ही त्यांना केलं बडोजेंना चांगले चांगले लोक मागत होते सिनियर लोक मागत होते पण म्हटलं नाही ते प्रामाणिक कार्यकर्ते निष्ठावान आहेत त्यांना दिलं पाहिजे आम्ही दिलं जगामध्ये सुद्धा तुम्ही विचारा सगळ्यांना हो। कसं या कॅटेगरीमधले आमचेच निवडून येतात जांभेरला आता मला आठवत ते वर्षावर दुसरा कोणी माणूस निवडून आला बा बी जे पी शिवाय सगळे कमळावर निवडून येतात जिल्हा परिषदला येतात पंचायत समितीला येतात नगरपालिकेमध्ये सगळ्यांचे सगळे शंभर टक्के आमचे निवडून येतात मग हा विषय कसा काय येऊ शकतो मला वाटतं उगत लोकांच्या मनामध्ये काही दुसरा संशय